नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, ही बघा, ही अशी डिझाईन मी तयार केलेली आहे. वरती बोटनेक केलेला आहे, खालच्या साईडला हे असा आकार देऊन गळा तयार केलेला आहे आणि इथं शोचं बटन लावलेलं आहे. तर हा गळा पूर्ण उलटवून घेतलेला आहे, तयार झालेला आहे. फक्त आपण आता ह्याला लेस लावणार आहोत. आणि ही डिझाईन मी तुम्हाला पूर्ण दाखवू शकले नाही, कारण ही पण मला उद्या अर्जंट द्यायची आहे आणि त्यामुळे वेळ कमी असल्यामुळं फक्त तुम्हाला डिझाईन कशी करू शकता ही आयडिया यावी यासाठी मी ही डिझाईन तुम्हाला दाखवत आहे. तर चला करूया सुरुवात. तर आपण लेस लावून ही डिझाईन तयार करणार आहोत. तर बघू शकता, ही अशी व्यवस्थित शिस्तीत अशी वरती लावून घ्या डिझाईन. तुम्ही वरती बोटनेक केलेला आहे, हळूहळू असे व्यवस्थित शिस्तीत लावून घ्या लेस. हा पण गळा खूप सुंदर झालेला आहे. याही गळ्याला तुम्ही कॅनव्हास जरी नाही लावलं तरी हा गळा खूप कमी वेळेत आणि पटकन तयार होतो. कॅनव्हासची पण ह्याला गरज नाहीये. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लावू शकता. तर बघू शकता आपली लेस लावून झालेली आहे. कसा छान असा गळा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही गळा तयार करून त्याला लेस पण लावू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.